हा ऊसाचा प्लॉट आहे दोन एकर आणि ह्याची व्हरायटी आहे आठ हजार पाच. लागवडीची तारीख आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे बारा महिने पंधरा दिवस झाले.
हं.
तर सुरुवातीला आपण बेने प्रक्रिया करून, एस टीची बेने प्रक्रिया करून ही लागवड केलेली आहे, है ना. आणि त्याच्यानंतर दोन भूमी पॉवरच्या बॅग या एक एकर रानासाठी दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग, बरोबर ना.
दोन दोन
आणि प्रीमियमची बॉटल त्याच्यामध्ये कालवून ते दोन एकरला टाकलेला आहे. असे डोस किती झाले तर सर?
दोन झाले.
दोनच डोस झाले. तर पहिला डोस वापरला, पहिला डोस टाकला,
हां, फुटवे चांगले आले परत.
हां हां
फुटवे चांगले आले, त्याच्यामुळे परत अजून दुसराही टाकला तो.
बरोबर आहे.
हां,
म्हणजे पहिला जो आपल्याला प्रॉब्लेम येतो फुटव्याचा, तो काय झाला ह्याच्यामुळं चांगले आले.
चांगले आले. हां
त्याच्यानंतर परत तुम्ही डोस टाकला माती लावल्यावर, आता फुटव्याचं रूपांतर कशात झालं पुन्हा ऊसात झालं.
हां, परत हां, उसात
जाडी जाडी जास्त आहे ती.
जाडी चांगली आणि उंची पण चांगली. तर कांड्याची संख्या लांब आहे, लांबी जास्त आहे.
आता लांबी, कांड्याची लांबी जास्त आहे आणि जाडी पण जास्त आहे, है ना. आता ऊस लावताय का तुम्ही?
हां, लावतो.
किती?
दोन अडीच एकर.
अडीच एकर.